आज आपण आप्प्यांचं भिजत घालणार आहे, त्याचं प्रमाण सांगणार आहे. दोन ग्लास तांदूळ घेतले मी, दोन ग्लास तांदूळ घेतले. दोन ग्लास तांदूळ आहे. आता डाळी बघूया. मेथी दाणा घेतला अर्धा चमचा, हरभरा डाळ घेतली सपाट वाटी, उडदाची डाळ घेतली सपाट वाटी, छोटी वाटी ही, मूग डाळ घेतली सपाट वाटी, मसूर डाळ घेतली सपाट वाटी. आपण आता हे धु स्वच्छ धुवून धुवून भिजत घालायला ठेवूया सात आठ तास. हे आपण धुवून घेतले स्वच्छ. आता याच्यात पाणी घालून घेणार आहे मी दोन ग्लास. डाळी पण धुवून घेतल्या स्वच्छ, त्याच्यात पण दोन ग्लास पाणी घालणार आहे. आपण हे सात आठ तासासाठी भिजायला ठेवणार आहे.
आपण डाळ तांदूळ आप्याचं भिजत घातले होते सकाळी. आता आपण वाटणार आहे. धुवून घेतले स्वच्छ, तांदूळ धुवून घेतले. आपण आता तांदूळ आणि ते वाटून घेऊया. खूप काही बारीक नाही वाटायचं, जरा कणीदार राहिलं तरी चालेल. थोडंसं पाणी घालते याच्यात, जरा पाणी घालून आता बारीक वाटते. आता ओतून घेते मी याच्यात. आता दुसरं असंच वाटून घेते. आता तांदूळ वाटून घेऊया, ह्या डाळी वाटून घेऊया तांदळाबरोबर सगळ्या.
हे डाळी पण जरा बारीकच वाटायच्या, खूप बारीक पण नाही वाटायची. थोडंसं पाणी घालते याच्यामध्ये. असे थोडंसं रवाळच ठेवायचं आहे जरा, खूप पण नाही बारीक वाटायचं, मग आप्पे असे हे नाही होणार, जास्त मऊ नाही होणार. आता हे चांगलं असं मिक्स करून घेऊया आपण. चांगलं असं फेटायचं याला, सगळं एकजीव झालं पाहिजे, मग आप्पे करायला चांगलं हे होईल, चांगलं फर्मंट होईल. हे एकाच दिशेने फिरवायचं. आता आपण याला गरम याच्यामध्ये झाकण ठेवूया, सात आठ तास असंच ठेवूया आपण याला. आता हे ठेवून देऊया आपण, सात आठ तासासाठी ठेवून देऊया.
आपण रात्रभर पीठ भिजायला ठेवलेलं, तर पाहूया. छान असं पीठ भिजलेलं आहे आपलं, छान फ्लफी झालंय पीठ. तर आता आपण आप्पे करायला घेऊया. आपण याच्यामध्ये टाकणार आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक अशी मिरची कापून घेतली आपण. एकच मिरची घेतली आहे मी इथे, कारण आपली चटणी थोडीशी तिखटच आहे. कोथिंबीर घालणार आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं हे बॅटर आपल्याला. छान असं बॅटर मिक्स करून झालेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये सोडा घालणार आहे थोडासा. सोडा हा कायम पाण्यात मिक्स करूनच घालायचा आहे. छान मिक्स करून घेणार आहे आता हे. आपण आप्याच्या भांड्याला तेल लावून घेणार आहे.
आपण आता आप्पे टाकून घेऊया. आपले आप्पे टाकून झालेले आहेत. आपण त्याच्यावरती झाकण ठेवू, जरा वेळ होऊन देऊया. आपण पाहूया आता आपले आप्पे झालेत का. छान फुगलेले आहेत आपले आप्पे. आपण आता पलटी होत आहेत का पाहूया. छान खालच्या साईडने भाजून झालेले आहे. सगळे आप्पे आपण असेच चेंज करूया, म्हणजे दोन्ही साईड भाजून निघतील. आपण आता आप्प्यासाठी लागणारी चटणी वाटून घेणार आहे. मी टाकते कोथिंबीर, पाच सहा लसणाच्या पाकळ्या, दोन तीन हिरवी मिरची, खोबरं, चवीनुसार मीठ. आपण आता हे बारीक वाटून घेऊया. पाणी टाकून छान वाटून घ्यायची आहे. छान अशी बारीक वाटून झालेली आहे. आप्प्यासाठी आपल्याला चटणी थोडीशी पातळच पाहिजे, जास्त घट्ट नको आहे. आपण आता हिला काढून घेऊया. आपण आता फोडणी देऊन घेऊया. त्याच्यामध्ये टाकूया तेल. तेल तापून द्यायचंय. तेल तापलेलं आहे, त्याच्यात टाकूया मोहरी, थोडीशी जिरी, कढीपत्ता टाकणार आहे आणि झाकण ठेवणार आहे. आपली चटणी तयार आहे. आपले छान असे आप्पे तयार आहेत. चटणीसोबत सर्व केलेले आहेत मी. तुम्ही ही डिश नक्की ट्राय करा, नाश्त्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक आणि कमेंट करा. Thank you.